सिन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे यांचा मुलगा सागर लोंढे याच्यावर कारमध्ये आलेल्या चौघांनी गावठी कट्ट्यातून गोळीबार करून कोयत्यानं वार केल्याची घटना काल दुपारी घडली. गोळीबारात लोंढे यांच्या मुलाच्या डोक्याला गोळी चाटून गेल्यानं पुढील अनर्थ टळला. सिन्नर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वावी वेस भागात लोंढे यांच्या दोस्ती ट्रेडर्स या स्टीलच्या दुकानासमोर कार आली. तिघांनी दुकानात येऊन सागरवर कोयता आणि चॉपरनं वार केले. सागरनं बाहेर पळ काढला असता कारमधील एकानं सागरवर गावठी कट्ट्यानं गोळीबार केला. दरम्यान आवाज ऐकून शेजारचे दुकानदार धावले असता हल्लेखोर नांदूर शिंगोटे गावाच्या दिशेनं फरार झाले. स्थानिकांनी जखमी सागरला उपचारासाठी नाशिकला आणले. दरम्यान कारमधून पसार आरोपींनी नांदूर शिंगोटे येथील नाकाबंदी बघता युटर्न घेण्याच्या प्रयत्नात कार अडविल्यानं चौघांनी कार सोडून पळ काढला. त्यातील दोघे एक दुचाकी चोरून पसार झाले तर दोघे जण शेतात लपून बसले. गुन्हे शाखेचे हवालदार विनोद टिळे आणि एम I D C police ठाण्याचे हवालदार भगवान शिंदे यांनी दोन तास शोध घेऊन मक्याच्या शेतातून नाशिकच्या सिडकोतील तुषार जाधव याला जेरबंद केलं. संशयितांच्या कारमध्ये गावठी कट्टा, चॉपर आणि कोयता पोलिसांना मिळाला. तर या कारचा क्रमांक नकली असल्याचं उघडकीस आलंय. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळी पाहणी केली. संशयितांची चौकशी सुरू आहे. दोन दिवसात इतर आरोपीही ताब्यात येतील असे अधीक्षक देशमाने यांनी सांगितलंय.